सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
जावळी ग्रामपंचायत हद्दीत अनेक दुर्गम आणि डोंगराळ भागात आदिवासी वाड्या असल्यानं या भागातील नागरिकांना आरोग्य शिबिराचा लाभ मिळावा या उद्देशानं ग्रामपंचायतीनं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग यांच्या वतीनं सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन बुधवार दिनांक अठरा रोजी जावळी इथं करण्यात आलं होतं. या शिबिरात मोफत रक्त तपासणी, लघवी तपासणी, ई सी जी तपासणी, मोफत शस्त्रक्रिया, तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोगनिदान, आयुष्मान भारत कार्ड अशा विविध मोफत तपासण्या आणि मोफत औषधोपचार करण्यात आले. तसंच या शिबिरात ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांनी तब्बल एकशे एक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
ग्रामपंचायत जावळी येथे उपमुख्यमंत्री यांच्या अ, मार्गदर्शनाखाली विशेष कॅम्प आयोजित केलेला आहे जावळी ग्रामपंचायतमध्ये. आणि जावळी ग्रामपंचायतमध्ये जे काही गावं येतात, वाड्या येतात, वस्ती येतात, त्यांच्यासाठी आरोग्य सुविधा त्यांच्या दारी म्हणजे ग्रा प्रत्यक्ष गावामध्ये उपलब्ध करून दिल्यात आले उपमुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत. त्यामध्ये विविध सुविधा, स्पेशालिस्ट डॉक्टर, त्यानंतर विविध तपासण्यासुद्धा करण्यात येतात. त्याच्यामध्ये ई सी जी तपासणी, त्यानंतर रक्ताच्या विविध तपासण्या, त्याच्या रिपोर्ट पण त्यांना घरपोच सुविधा देण्यात येईल रिपोर्टची. त्यानंतर विविध आजारांसाठी जर विशेष काही उपचार लागले तर त्यांना अलिबाग जिल्हा रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग इथे त्यांना रेफर करण्यात येईल त्या गरजू पेशंटना. त्यासोबत औषधीचे वितरण पण करण्यात येते त्यासोबत. आणि जावळी ग्रामपंचायतमध्ये विविध वाड्या वस्त्यांचा उत्कृष्ट प्रतिसाद, वृद्ध महिला, वृद्ध व्यक्ती किंवा शाळेतील मुलं यांचा उत्कृष्ट प्रतिसाद आपल्याला लाभलेला आहे. धन्यवाद.